दोन हजार नऊ ला डाव फसला, आता मुलगा नाही तर थेट वडीलच मैदानात. त्या जखमा भरून काढण्यासाठी संभाजीराजे मतदारसंघ काढतायत पिंजून. संभाजीराजे छत्रपती हे दोन दशकाहून अधिक काळ राजकारणाशी संबंधित आहे. त्यांचे बंधू मालोजीराजे छत्रपती यांनी दोन हजार चार ला कोल्हापूर विधानसभा निवडणूक लढवली आणि जिंकूनही आले. यानंतर दोन हजार नऊ ला rashtrawadi पक्षाकडून संभाजीराजे यांनी लोकसभेच्या मैदानात शड्डू ठोकला. मात्र या निवडणुकीत संभाजीराजेंचा पराभव झाला. मात्र आता संभाजीराजे ऐवजी त्यांचे वडील शाहू छत्रपती महाराज हे मैदानात आहेत. मात्र दोन हजार नऊ ला असं काय घडलं की Chhatrapati घराण्याला पहिल्या मोठ्या पराभवाला सामोरं जावं लागलं? घेऊयात मागोवा. दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादीकडून संभाजीराजे यांना उमेदवारी मिळाली होती. शिवसेनेकडून विजय देवणे आणि अपक्ष म्हणून सदाशिवराव मंडलिक मैदानात होते. या निवडणुकीत राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी दिलेले आणि अपक्ष म्हणून लोकसभेच्या मैदानात उतरलेले सदाशिवराव मंडलिक यांनी बाजी मारली. निवडणुकीत संभाजीराजांच्या अपेक्षेप्रमाणे काहीच घडलं नाही, सर्व फासे उलटे पडले आणि त्यांचा पराभव झाला. दोन हजार नऊच्या निवडणुकीत स्वकीयांनीच त्यांचा पराभव केल्याचं त्यांचे निकटवर्तीय सांगतात. खरं तर दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादीकडून Dhananjay mahadik इच्छुक होते. मात्र शरद पवारांनी संभाजीराजेंना उमेदवारी दिली. त्यामुळे Dhananjay mahadik हे संभाजीराजांच्या व्यासपीठावर जरी दिसत असले तरी त्यांची सर्व यंत्रणा सदाशिवराव मंडलिक यांच्या बाजूने होती. संभाजीराजांच्या पराभवाचं दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे ही निवडणूक संभाजीराजे विरुद्ध सदाशिवराव मंडलिक अशी न होता सदाशिवराव मंडलिक विरुद्ध Sharad Pawar अशी झाली. कारण या निवडणुकीत Sharad Pawar यांचा एक विधान सदाशिवराव मंडलिक यांच्या पथ्यावर पडलं. म्हातारा बैल असं विधान पवारांनी केलं आणि तेच कोल्हापूरकरांच्या जिव्हारी लागलं. दोन हजार नऊला ही सदाशिवराव मंडलिक यांनी संभाजीराजे यांच्यावर कोणतीही टीका केली नाही, तेव्हाही Chhatrapati घराण्याचा मान राखला गेला. दोन हजार नऊला शरद पवारांचा प्रयोग फसला आणि Chhatrapati घराण्यातील पहिला पराभव पाहायला मिळाला. आता पुन्हा महाविकास आघाडीकडून Sharad Pawar यांनी मुलाला नाही तर वडिलांना मैदानात उतरवलंय. शरद पवारांनी हा डाव टाकल्यानं mahayuti ला थेट आव्हान दिलंय. पुरोगामी कोल्हापुरात Chhatrapati घराण्याला आदराचं स्थान आहे, त्यामुळे निवडणुकीतही शाहू महाराजांवर कोणती टीका होणार नाही आणि तसं महायुतीतल्या नेत्यांनी सुद्धा सांगितलंय.
आपण आता पाहिलं असेल की आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यामध्ये मी जाहीरपणानं सगळ्यांना सांगितलेलं आहे की Chhatrapati शाहू महाराज ही कोल्हापूरची अस्मिता आहे आणि त्यामुळे या निवडणुकीमध्ये सामोरं जात असताना कोणत्याही पद्धतीची टीका टिप्पणी महाराजांच्यावर करायची नाही आहे. आपण फक्त प्रधानमंत्री मोदीजींचं गेल्या दहा वर्षातलं काम लोकांच्यापर्यंत पोहोचवायचं, त्याच्यापूर्वीच्या दहा वर्षाच्या काँग्रेसच्या घोटाळ्यांची मालिका, भ्रष्टाचाराची मालिका हे लोकांच्या समोर मांडायचं आणि प्रधानमंत्री मोदीजींना साथ द्यायची, अशा पद्धतीची भूमिका आम्ही घेतली.
खरं तर शाहू महाराज हे अजातशत्रू व्यक्तिमत्व आहे. शाहू महाराजांचं कोल्हापुरात सर्वसमावेशक नेतृत्व आहे. सर्वच नेत्यांसोबत त्यांचे चांगले संबंध आहे. त्यामुळे कोल्हापुरात शाहू महाराज मैदानात उतरल्यानं महायुतीची सर्व समीकरणं बदलून गेलीत. मात्र दुसऱ्या बाजूला सोशल मीडियाच्या माध्यमातून मान गादीला पण मत मोदीला अशा पद्धतीचा प्रचार सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे.
यालाही महाविकास आघाडीकडून प्रत्युत्तर देताना मान गादीला आणि मतही गादीला अशी प्रचार यंत्रणा कामाला लागली. तर शाहू महाराज हे जनतेचे उमेदवार आहेत, त्यामुळे जनता त्यांना निवडून देईल असा विश्वास Satej Patil यांनी व्यक्त केला.
नाही, तो विषय तो विषय कालबाह्य आहे. म्हणजे आता तो मी म्हणलं तसं कोल्हापूर, मी ही परवा देखील म्हणलं, ही लढाई कोल्हापूरच्या अस्मितेची आहे, कोल्हापूरच्या मातीची आहे आणि कोल रांगडं कोल्हापूर हे कोल्हापूरकरांच्या बाजूनं या ठिकाणी राहणार. कोणतरी काय सांगते म्हणून हा विषय इथं नाही. तर शेवटी कोल्हापूरच्या अस्मितेची लढाई आहे, Chhatrapati शिवाजी महाराजांच्या विचाराची लढाई आणि कोल्हापूरकर शाहू महाराजांच्या बाजूनं राहणार.
काही दिवसांपूर्वी बोलताना संभाजीराजे छत्रपती यांनी दोन हजार नऊच्या जखमा अजून भरलेल्या नाहीत असं बोलून दाखवलं होतं. त्यामुळे आता वडिलांना निवडून आणण्यासाठी संभाजीराजे मतदारसंघ पिंजून काढतायत. कोल्हापूरची जनता सात मेला कोणाच्या सोबत असणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करायला विसरू नका.